नमस्कार, कसे आहात सगळे? आज आपण बघणार आहोत ज्वारीच्या पिठापासून पौष्टिक असा नाश्ता. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील असा हा नाश्ता आहे. ज्वारीच्या पिठामध्ये अनेक पोषण मूल्य असतात. ते ज्वारीचं पीठ हे पचायलाही हलकं असतं, त्यामुळे मुलांच्या टिफिनलाही तुम्ही हा पदार्थ देऊ शकता. सर्वप्रथम आपल्याला चटणी तयार करायची आहे. इथे मी मूठभर फुटाणे घेतलेले आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहे, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडंसं खोबरं किसून घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे, अर्धा लिंबू पिळायचा आहे आणि बारीक असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. झाली आपली चटणी तयार आणि वरतून आपल्याला फक्त मोहरीची फोडणी द्यायची आहे. ही चटणी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. इडली, डोसा, अप्पे, उत्तप्पम कशासोबतही मस्त लागते. त्यानंतर आपल्याला एक पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. इथे तुम्ही कोणताही रवा वापरू शकता, जाड बारीक कोणताही इथे रवा तुम्ही वापरू शकता. त्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने एक वाटीभर पाणी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. पीठ जरासं वर खाली करून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाच्या गुठळ्या होणार नाही. बघा, अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्हाला बॅटर जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही त्यात थोडंसं पाणी ॲड करू शकता. त्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला बॅटर जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. आता हे आपल्याला पाच मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. हे बघा, आपले पाच मिनिटं झालेली आहे. पाच मिनिटांनंतर आपल्याला पाऊण चमचा खाण्याचा सोडा यात घालायचा आहे आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. तवा चांगला गरम झाला की त्यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि हे पाणी कापडाने पुसून घ्यायचं आहे. याने काय होतं, पीठ हे तव्याला चिपकत नाही. त्यानंतर आपल्याला पळीभर पीठ टाकून जाडसर अशी आंबोळी काढून घ्यायची आहे. आंबोळीला बबल्स यायला सुरुवात झाली, एक दोन मिनिटांसाठी इथे झाकण ठेवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता किती छान आपली आंबोळी झालेली आहे, अगदी जाळीदार.
आणि कलरही छान आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरी आंबोळी काढून घेऊया. या पिठापासून तुम्ही फक्त आंबोळीच नाही तर इडली, डोसा, उत्तप्पम तुम्हाला हवं ते तुम्ही बनवू शकता. समजा तुम्हाला खाण्याचा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही रात्रीच हे पीठ तयार करून ठेवू शकतात आणि सकाळी तुम्हाला हवे ते पदार्थ बनवू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत हेल्दी राहा आणि आनंदी राहा.